मला त्याच्यावर बोलायचं नाही. मला माझ्यावर अन्याय झालाय, त्या दुःखात मी सहभागी आहे. त्या पोराचा असं व्हायला नव्हतं लागत, पण मला विनाकारण अटक झालेली आहे. जनता माझी न्याय देईल. माझ्यावर अन्याय झालाय. मी गुन्हे मी गुन्हेगार नसताना मला
अन्याय कुणी केला नक्की? अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की? अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की काय?
माझ्यावर अन्याय झाला. मी बाहेर आल्यानंतर बोलेल, मला तर ते बोलायचं नाही. पण ज्याचा मृत्यू झालाय ते दुःखद घटना घडली, अशी त्याची घटना नव्हती व्हायला लागत. तो एक माझा मुलगा आहे आणि मी मी सुटल्यानंतर माझा जामीन झाल्यावर मी त्याच्या घरी जाऊन मी त्याला मदत करणार आहे. विरोधकांनी राजकारण करू नये. विरोधकांना माझी विनंती आहे का राजकारण करू नका. मी जामीनवर सुटल्यानंतर मी त्याच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. परंतु मला या राडापर्यंत हे जेल बघावं लागलं. याच्यामध्ये मी माझी जनता त्यांना ज- जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल. मला हे माझ्यावर अन्याय झाला. मी त्या मै- मी मैताच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. माझं कुटुंब विस्कळीत झालंय. माझ्या कुटुंबावरती त्यांनी अन्याय केलाय. माझा डीजीने डीजीने माणूस उडवला आणि माझ्यावर गुन्हा दाखल केलाय. माझ्यावर सगळं हे षडयंत्र नाही. मी जनतेला सांगू इच्छितो का याचा बदला जनता घेईल.
चला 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 चला. अध्यक्ष बसा.